नमस्कार. उपवासाच्या दिवशी माझ्यासारखंच तुम्हाला देखील चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं का? म्हणूनच आज मी तुमच्यासोबत एकदम जबरदस्त अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे उपवासाचे इडली आणि सांबर. सांबराचं नाव ऐकून तर नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण की हे सांबर खूपच वेगळ्या पद्धतीने आणि चविष्ट तयार होतं. इडलीची रेसिपी देखील खूपच साधी आणि सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, कारण ही इडली खूपच छान अशी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार होते. त्यामुळेच आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण आणि काही खास टिप्स सांगितलेले आहे, ज्यामुळे ही रेसिपी पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट बनेल. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक कप वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे, किंवा यालाच उपवासाचा तांदूळ देखील म्हटलं जातं. बघा, ही अशा पद्धतीने दिसते. आता ही घेतली आहे. आता याच प्रमाणामध्ये पाव कप घेऊयात साबुदाणा. साबुदाण्यामुळे इडलीला मस्त असा पांढरा शुभ्र रंग येतो आणि सोबतच थोडासा चिकटपणाही येतो. यापेक्षा जास्त साबुदाणा घालायचा नाही. दोनही साहित्य व्यवस्थित मिक्स करून छान असे एक ते दोन पाण्यांनी धुवून घेतलेत. आता यामध्ये संपूर्ण साहित्य बुडून अगदी बोटाचं पाव पेर किंवा मग अगदी किंचित वर येईल इतकंसंच पाणी टाकायचंय, जास्तही पाणी टाकू नका. आता यावर झाकण ठेवून कमीत कमी दोन तास भिजवून घेऊयात. तर बघा, साधारणतः दोन तासानंतर झाकण खोलून बघतीये, या पद्धतीने साबुदाणा भगर अगदी हलकेसे भिजले गेलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला दळून घेणार आहोत. तसं तर तुम्ही हे कच्चं साहित्य मिक्सरला दळून पावडर करून नंतर लगेच त्याचं बॅटर बनवू शकता, परंतु हे साहित्य भिजवून घेतलं की ते पटकन छान असं बारीक दळलं जातं. आता यामध्ये बघा, थोडंसं पाणी एक्स्ट्राचं आहे ते मी काढून टाकतेय. अगदी साधारणतः तीन ते चार चमचेच पाणी मी यामध्ये शिल्लक ठेवलं असेल. आता संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. बघा, जास्तही पाणी शिल्लक ठेवायचं नाहीये, नाहीतर मग हे मिश्रण पातळ होईल. आता टाकूयात अर्धा कप फ्रेश दही. दही देखील जास्तही पातळ नाहीये, थोडंसं घट्टसरच होतं. आणि चवीनुसार मीठ. आता संपूर्ण साहित्य मिक्सरला छान असं बारीक दळून घेऊयात. तर बघा, या कन्सिस्टन्सीचं किंवा अशा पद्धतीचं एकदम छान असं गुळगुळीत पीठ मी दळून घेतलेलं आहे. असं माझं हे मिश्रण तयार झालंय नेहमीप्रमाणेच इडलीसारखं. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा खाण्याचा सोडा, याऐवजी इनो फ्रूट सॉल्ट देखील तुम्ही वापरू शकता. पटापट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या मिश्रणामध्ये सोडा टाकण्यापूर्वीच मी इडलीचं भांडं एक ग्लास पाणी टाकून गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. त्यानंतरच या मिश्रणामध्ये सोडा टाकलेला आहे.
ही खास टिप्स तुम्ही देखील नक्की लक्षात ठेवायची आहे, कारण सोडा ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपल्याला पटकन या इडल्या इडली स्टीमरमध्ये स्टीम होण्याकरिता ठेवायच्या आहेत. आता पटकन इडलीचं पात्र घ्यायचंय, त्याला तेल लावायचंय आणि लगेचच यामध्ये मिश्रण टाकायचंय. आता यावेळेला मात्र घाई करायची आहे, कारण आपल्याला सोडा ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच पटकन हे मिश्रण किंवा या इडल्या स्टीम होण्याकरिता किंवा वाफवण्याकरिता ठेवल्या जायला हव्यात, कारण यामुळेच आपल्या या इडल्या छान अशा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. तर बघा या पद्धतीने मी हे इडलीचे भांडे संपूर्णच छान असे या मिश्रणाने भरून घेते. आता हे भांडे ना या स्टँडला ठेवण्याची देखील एक पद्धत असते, ती म्हणजे हे होल जे आहेत ना त्यावर वरची इडली यायला हवी या पद्धतीने हे ठेवायचे. असं केलं की इडली पात्रामध्ये पाणी जात नाही आणि इडल्या देखील छान अशा वाफवल्या जातात. इकडे इडली पात्रामधील पाण्याला देखील उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये हे स्टँड ठेवूयात, झाकण लावूयात आणि फुल गॅसवर साधारणतः आठ ते नऊ मिनिटांकरिता या इडल्या वाफवून घेऊयात. इडली आपली एका गॅसवर वाफवली जातीये तोपर्यंत आपण सांबरची तयारी करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एक कच्चा बटाटा छान असा साळून नंतर अगदी छोट्या छोट्या फोडींमध्ये कट करून घेतलाय. हा बटाटा काळा पडू नये म्हणून पाण्यात ठेवलेला आहे. आता मी एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे हे उपवासाचं सांबर आहे. त्याकरिता मी या ठिकाणी तीन चमचे सुकं खोबरं छान असं भाजून घेतलंय आणि त्यासोबत चार ते पाच चमचे शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून घेतलेले आहेत. दोनही साहित्य तेल न टाकताच भाजलं होतं. आता हे साहित्य आपण या मिक्सरच्या भांड्यात काढूयात, सोबतच पाव कप पाणी टाकूयात आणि याची एकदम बारीक स्वरूपाची ना पेस्ट तयार करून घेऊयात, म्हणजे आपलं वाटण या ठिकाणी तयार होईल. आता कढाईमध्ये एक चमचा तूप टाकायचे. तुम्ही जर शेंगदाणा तेल खात असाल तर ते वापरलं तरीही चालेल. तेल छान असं गरम झालं की यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे फुलले गेले की लगेचच टाकूयात अर्धा चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट आणि पाव चमचा जिरे पूड. आता जिरे कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल नाही टाकली तरीही चालेल. मगाशी जे आपण बटाटे कट करून घेतलेले होते ते देखील टाकूयात आणि छान असं परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा, नाहीतर मग आपले मसाले करपू देखील शकतात. बटाटे व्यवस्थित परतले गेले आहेत. आता यामध्ये मगाशी तयार करून घेतलेलं वाटण टाकायचंय. एकदम बारीक स्वरूपाची मी अशा पद्धतीची पेस्ट बनवून घेतलेली होती. आता हे वाटण आणि बटाटे छान असे पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे, जोपर्यंत या वाटणाचा रंग बदलत नाही तोपर्यंत.
तर बघा काही वेळानंतर आपल्या वाटणाला छान असा थोडासा लाल रंग आलेला आहे, छान असं तूपही सुटलंय. आता यामध्ये टाकूया दोन चमचे फ्रेश दही. दह्यामुळे ना याला छान असा थोडासा आंबटपणा येतो, जो आपण नेहमीच्या सांबरमध्ये देखील अनुभवतो. तसाच सेम मी या ठिकाणी केलेला आहे. आता दही टाकल्यानंतर देखील गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. पुन्हा एकदा अगदी थोडंसं तूप सुटेपर्यंत परतवून घेतलंय. आता यामध्ये टाकतीये दोन ग्लास कोमट पाणी. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता या ठिकाणी आपल्याला या सांबरची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची आहे ना त्यानुसार पाणी वापरायचंय आणि सोबतच चवीनुसार मीठही टाकायचंय. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता यावेळेला तुम्हाला या रश्श्याची कन्सिस्टन्सी दाखवते. बघा या स्वरूपाची आहे. तसं तर बटाट्यांच्या फोडी एकदम बारीक करून घातलेल्या आहेत, त्यामुळे त्या पटकन शिजतील. आता याला फक्त एक उकळी काढून घेऊयात. तर बघा इकडे आपली ही इडली देखील छान अशी वाफवली गेली आहे. आठ ते नऊ मिनिटे झालेली आहेत. आता ही आपण थंड करून घेऊयात. तर बघा इकडे आपल्याला रश्श्याला देखील किंवा आपल्या सांबराला देखील छान अशी उकळी आली आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचसोबत अगदी छोट्याशा लिंबा एवढा गुळाचा खडा टाकूयात. गॅस बंद करूयात. गूळ टाकल्यानंतर लगेच गॅस बंद करा, कारण यामध्ये आपण दही देखील वापरलेलं होतं, त्यामुळे ही भाजी फुटू देखील किंवा फाटू देखील शकते. तर बघा या पद्धतीने अगदी चमचमीत असं आपलं सांबर तयार झालेलं आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी, तर्री आणि रंग आलेला दिसतोय. लगेचच गरमागरम इडली सांबर सर्व करूया. इडल्या देखील थंड झाल्या आहेत, काढून दाखवते. तर बघा अगदी सहजतेने आपली इडली या भांड्यातून निघालेली आहे. मस्त अशी पांढरी शुभ्र जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार झाली आहे. मी या अगोदर देखील तुमच्यासोबत उपवासाच्या इडलीची रेसिपी शेअर केली होती, ती जर तुम्ही बघितली नसेल तर तिचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती इडली मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली होती, म्हणजेच अजिबात साबुदाणा किंवा भगर न भिजवता, तर तशी देखील तुम्ही नक्की बनवू शकता. गरमागरम इडली सांबार सर्व करूयात. या इडली सांबारसोबत मी छान अशी शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी देखील बनवलेली होती, ती देखील सर्व केली आहे. तुम्हाला आजचा हा उपवासाचा मेनू कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी अगदी साधी सोपी असल्यामुळे घरी नक्की ट्राय करा. तुमचे आलेले अनुभव माझ्यासोबतही शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.